लाडक्या बहिणींसाठी आजचा हा व्हिडिओ अतिशय दमदार आहे, कारण जून महिन्याचा हप्ता सुरू झाला. जून महिन्याचे जे काही पंधराशे रुपये आहेत ते खात्यामध्ये येणे सुरू झाले. व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला सर्व काही माहिती मी देतो. तुम्ही पहिले या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेमार्फत तुम्हाला दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. आता जो जून महिन्याचा हप्ता आहे तो देखील सुरू झाला. तुम्हाला पैसे आले नसतील तर व्हिडिओ पूर्ण बघा, एका मिनिटाचा व्हिडिओ आहे फक्त, व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, जून महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये थेट तुमच्या खात्यात. ज्या बहिणींचा आधार कार्ड बँकेशी लिंक आहे आणि ज्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता नुकताच मिळाला अशा बहिणींच्या खात्यात पैसे येणे सुरू झाले. तुम्हाला जरी आले नसतील तर चेक करा पहिले एस एम एस, जरी आले नसतील तर तुम्हाला वाट बघावी लागणार आहे. तर बघा, अजूनपर्यंत जूनचा हप्ता आलेलाच नाही कोणाला, फक्त मे महिन्याचे पैसे आलेले आहेत. मे महिन्याचे ते मेसेज आलेले आहेत. जून महिन्याचे पैसे तुम्हाला लवकरच मिळणार आहेत, याच महिन्यात तुम्हाला मिळणार आहेत जून महिन्याचे पण. ओके, वाट बघा थोडी.